घे पूजून चल तुझ्या हस्ते.
हो.
ए तुषार, ट्रॅक्टर घेतलाय, पेड बीड आहे का नाही आम्हाला?
हा. हे काय आहे ना,
अरे पूजा तर होऊ दे ना.
आहे.
हा?
हा घ्या, पूजा करा करा.
पार्टी झाली पाहिजे पण.
सगळं होणार करण्या, दम काढ, पूजा होऊन दे पहिली.
भाऊकी, पण मला लय आनंद झाला गडे.
हा ना, घेतलाय पण फुकाट नाही, पैसे द्यायला लागते ना वावरातला.
हो.
हा भावकी असली तरी.
अरे भाऊ, अरे देतो पैसे यार. भाऊकी ट्रॅक्टर घेतला आमच्या, बघ गोळ्या भाऊकी असावी अशी.
हा भाऊकीने ट्रॅक्टर घेतला पण जुनाच घेतलाय रे.
गोळ्या कसं आहे, जुना आहे पण कसं आहे, त्याची कंडिशन चांगली होती, पहिल्या मालकाने वापरलेला पण नव्हता. आपल्याकडे कुठले पैसा होतो चाललाय तवा नवा घ्यायला, बरोबर आहे का नाही सरपंच?
हा
बरोबर आहे.
बरं मी काय म्हणतो तुषार, तुला ड्रायव्हर नसेल भेटत तर मला बोलव बरं का.
काय हा, मला हळूहळू शिकव ट्रॅक्टर, मग काय तोवर
हा चालतंय.
तुषार,
तूच ड्रायव्हर आहे.
हा
हा
तुला आहे ना ट्रॅक्टर घेतल्याबद्दल तुझे खूप खूप अभिनंदन, हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला.
धन्यवाद सरपंच.
हा ए घ्या, कोण
हा.
पेडा.
पूजा करते पुढचं?
पूजा करा का बरं.
पूजा करा.
भाऊकी तुम्हाला खूप खूप अभिनंदन. वा पेडा.
घ्या घ्या घ्या, पेढा घ्या.
चला येऊ का भाऊकी? काय काम असलं रानातलं तर सांगतो तुम्हाला मी.
हा चालेल.
हा?
तुषार, ड्रायव्हर फक्त लक्षात ठेवा.
हा हा तूच तूच.
आणि आमच्या कामाला पण देत जा बरं का ट्रॅक्टर.
हा बस का आता, तुमची पण कामं होते ना आणि माझी पण कामं होते, आणि दुसऱ्यांना पैसे देण्यापेक्षा लय पैसे जातात दुसऱ्यांना.
काय हो? हा ना, तेच होत होतं, ट्रॅक्टर सापडत पण नव्हतं लवकर कुणाचं.
बरं द्या पेढे द्या चला.
हा
वा वा वा.
चालतंय, येऊ का?
चालन चालन.
ओ येते.
तुषार तुला येऊ का?
हा हा चालन.
हं?
बरं चल येऊ का?
चला येऊ का?
अरे बांड्या, तुझ्या भाऊकीने ट्रॅक्टर घेतला आणि तू बस असाच.
उलट चांगला झाला ना भाऊकीने ट्रॅक्टर घेतला ते.
हे बघ
आता भाऊकीच्या वावरातले बी काम होईल आणि माझ्या वावरातले बी काम होईल.
बांड्या, तुझं असं आहे, तुला चार गोष्टी तुझ्या फायद्याच्या सांगावा तर तू आहे ना पुढचंच रान हाकीतो. जाऊ दे बाबा, तुला सांगायलाच नको, जातो मी माझा.
ए बरं का, काय काय माझ्या फायद्याच्या गोष्टी?
अरे भावकीने ट्रॅक्टर घेतला म्हणजे ते तुझ्या वावरातलं काम करणार आहे का? बरं समजा केलं तुझ्या वावरातलं काम तर तो काय फुकट करणार आहे का? पैसे घेईल ना तुझ्याकडून. आणि मग <laughs> लागला सांगायला. आणि हे बघ, तो गावभर मिरवतो, मी ट्रॅक्टर घेतला, मी ट्रॅक्टर घेतला. गावातले लोक सगळे काय म्हणते माहिती का? बरं तुमच्या दोघांमध्ये मोठं कोण आहे मला सांग बरं आता.
मोठा मी ना.
तू आहे ना?
हा.
गावातले लोक उलट तुला नाव ठेवते, बारका सुधारला आणि मोठा असाच गावभर बोंबलत हिंडतोय. बारक्याला तर काय करता नाही आलं, पण मोठा मात्र चांगला सुधारलाय. त्याच्या दारामध्ये ट्रॅक्टर दिसन असा मस्त रुबाबात, आणि त्या दारात काय दिसन?
काय?
फाटक्या चपला. अरे काय मी काय म्हणतो माहिती का, तू पण एखादी गाडी बिडी घे, गावात मिरव, चांगला हवा कर, म्हणजे गावातले लोक तुझं बी नाव काढतील, तुला बी म्हणते ना वा खरंच बंडू पण सुधारला बर का, भारी.
अरे गोळ्या,
तू अरे सोडून देते भावकीच आहे ना, तू सुधार, भावकीपेक्षा मोठा हो तू.
अरे माझ्या गोष्टी ध्यानात नाही आली रे. गोळ्या मी आलोच. हा
हा ये. येस, झालं आपलं काम.
ए करण्या करण्या थांब थांब.
ए बाट्या काय रे बाबा?
करण्या फोर व्हीलर गाडी घेतली आपण.
हा काय बोलतो?
हा आवाज.
आईला आवाज किती लागा राव, बेडा बिड्या पार्टी बिर्टी काय?
अरे पेड पार्टी सगळं देऊ.
आईला जमलं लागा राव.
ए बरं करण्या, तुला फोर व्हीलर गाडी चालवता येते का?
हा अरे ट्रॅक्टर येतो, फोर येते, ट्रक येते, रिक्षा येते, सगळे येते आपल्याला.
अरे वा मग जमलाच.
कुठे जायचे फिराय मग?
बरं करण्या एक काम कर, तू आपल्या गाडीवर आहे ना ड्रायव्हर म्हणून राहा.
हा काय? ए, नाही बाबा, मी आधी सरपंच तिथे कामाला आहे, मला 10,000 रुपये देते सरपंच.
हा. 10,000 आपण 20,000 रुपये देतो, तर ड्रायव्हर म्हणून राहा माझ्या गाडीवर.
हा काय बोलतो?
20,000 हो.
20,000 रुपये? आलोच मग. गाडी कुठे लावली तू?
दारात लावली आपल्या. चल ये चल
आलोच मग.
ए करण्या,
सरपंच आलो आलो.
लवकर ये करण्या.
अरे तुला किती काम पडले, कुठे बोंबले हिंडतो रे?
ओ सरपंच ती काम,
ए, ऐक ऐक, मी तुला काय सांगतो, वरडू नको. रानात जा, पाणी धरायचे.
ओ सरपंच ती काम तुमची तुम्ही करा आणि पाणी तुमचं तुम्ही धरा. तुम्ही मला 10,000 रुपये मला देतात ना, तो बंड्या मला गाडीचा ड्रायव्हरला 20,000 रुपये देतोय, त्यामुळे मी आजपासून तुमची काम करणार नाही. चाललो, बाय बाय.
ए ए अरे भांड्या 20,000 पगार देतोय, असं भांड्या काय काम आहे 20,000चं?
वा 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 करण्या वा, आयला गाडी तर चकमकच केली होता. हा
कशी आहे बंडू शेठ गाडी आपली?
ए नंबर 1 आहे.
मग आपली लक्ष्मी मानल्या अशी जपावं लागते.
हा कसं आहे म्हणून तर तुला ड्रायव्हर ठेवला ना.
बरं ऐका ना बंडू शेठ,
हा.
बरं ऐका ना बंडू शेठ, आपला महिना भरलाय, तेवढा पगार दिला असता तर बरं झालं असतं.
पगार होय आयला करण्या, आताच हप्ता गेलाय गाडीचा, आता काय पैसे नाही.
हा
2-4 दिवसांनी देतो ना पगार तुझा.
बंडू शेठ देणार राव, घरी पाठवायचे, तिकडे आई वडील भाऊ बहिणी वाट बघतात राव, त्यासाठी तर मी या गावात कामाला आलोय ना.
नाही 2-4 दिवसांनी देतो ना.
बरं द्या ना.
हा देतो देतो. हा हा
बरं चालतंय. कुठे जायचे का बाहेर?
नाही नंतर सांगतो मी तुला.
बरं चालतंय.
चल उशीर नको व्हायला. ए यार बंड्या, तू का गाडी पुसायला? ड्रायव्हर कुठे गेला?
हाकलून दिला त्याला, माजला होता लय.
हाकलून दिला.
हा
बरं जाऊ दे, त्याचं काय का असं ना. काढ गाडी, आपल्याला देवदर्शनाला जायचं.
देवदर्शनाला
हा
गॅस नाही ना गाडीत, गॅस संपलाय.
गॅस नाही. बंड्या तुला परवा दिवशीच मी सांगितलं होतं, गाडी बुक करून ठेवली होती, 5000 ऍडव्हान्स पण दिला होता. तुला गॅस भरायचं कळत नाही का रे? ऐन वेळेला घोळ करतो सगळा.
हप्ता दिला ना त्याचा,
त्या 5000चा हप्ता दिलास, मग ते मला का माहित नाही?
मग
गाडी घेऊन चला, आम्हाला देवदर्शन जायचं, आम्ही आधी बुक केली हो की नाही ग?
हो.
मग
गॅस नाही म्हणलं ना.
अरे मग टाक की कुठून तरी, मला काय सांगतो आता गॅस नाही गॅस नाही
अगं जाऊ दे ग, देवदर्शनाला चाललोय, कशाला नाट लावती, देऊन टाक पैसे.
असं म्हणती का?
हा.
बरं ठीक आहे चल, टाकते मी जाऊन येण्यापुरता गॅस. चल.
ड्रायव्हर पळून गेला ना.
पळून गेला?
हा.
आता तर म्हटलं हाकलून दिला, माजला होता.
नाही मग ती अगं मी म्हणजे हाकलून दिला आणि मग पळून गेला ना.
तर जाऊ दे बाबा, काय काय असं ना तुझं, काढ गाडी बस चल ग.
मला गाडी येत नाही ना.
गाडी येत नाही तुला?
हा, मग ते आता ड्रायव्हर पळून गेला तर मग कोणीच नाही ना आता.
अरे मग घेतली कशाला एवढी मोठी गाडी, येत नाही तर रे?
मी घेतली माझ्यासाठी, तुला काय करायचंय?
तुला काय कर, मी बुक केली गाडी असं बोलूच शकत नाही तुम्हाला. तुला काय करायचं आणि हे काय करायचं. चल 5000 दे माझे वापस, दे दे 5000.
नाहीत माझ्याकडं.
आता ना थांब, मी आधी देवदर्शनाला जाऊन येते आणि मग तुझ्याकडे बघते. 5000 कसे देत नाही ना ते पाहतेच. चल ग दुसरी गाडी बघू. चल.
गुडघे बरे आहे दुखायचे ना?
काय खोडकं नाही दुखत, मुंग्या येतात.
हा, मुंग्या येतात का? औषध पाणी बघायचं ना.
मग बघितलं पण काय जमाना.
सरपंच 20,000 रुपये द्या ना मला.
काय रे
हा ते घरी पाठवायचे, अडचण आहे जरा घरी.
20,000 कशाला? अरे करण्या, तुला बांड्याकडे 20,000 पगार आहे, 3 महिने झाले काम करतोय, 60,000 रुपये भेटले असं ना तुला. आता एवढे पैसे पाठवून पण तुला अडचण आहे का?
काय ते 60,000 एक रुपया नाही द्या त्या बंड्याने अजून मला.
का
अहो त्याच्यात पेट्रोल टाकायला सीएनजी भरायलाच पैसे नाही आणि तुम्हाला 60,000 रुपये द्यायला मोकळा आहे. रुपया नाही दिला. आणि मी म्हणलो ना बंडू शेठ पैसे, ते म्हणतो पुढच्या महिन्यात पुढच्या महिन्यात. 3 महिन्यात टांगावले मला, एक रुपया नाही दिला,
म्हणजे तुला काहीच पैसे नाही दिले का?
काहीच पैसे नाही दिले.
आणि मग एवढं 3 महिने काम केलं.
आता दिन दिन म्हणून म्हणलं आता गाडी आहे चांगली नवी, दिन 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 मला वाटतं दिन, दिलंच नाही शेवट पतवर.
आईला मला तर लय मानला, मला तुमचं काम नाही करायचं, तुम्ही 10,000 पगार देताय, मला 20,000 पगार आहे. मग तुला लोभ भेटलं सुटला, मग लगेच पैसे का पळाला ना.
जाऊ द्या सरपंच, चुकलं माझं, पाय पडतो.
बरं ऐक, पाया नको पडू आता, तुला आहे ना घरी पैसे पाठवायचे ना म्हणून मी देतो. तू जर म्हणला असता ना मला पैसे पाहिजे, तुला 1 रुपया नसता दिला. आता घरच्यांसाठी तुला पैसे पाठवायचे म्हणून तुला पैसे देतो. हे बघ, हे 25,000 आहे, घरी पाठव.
हा हा चालतंय, आता जातो आपल्या वावरात.
हा, आणि आता कामाला कुठे जाणार आहे? जातो ना, लई कामं पडल्यात, लगेच जा.
हा चालतंय. हा हा.
हा चालतंय, जा.
ला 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 ला.
काय गोळ्या निवांत बसला आज?
हा बसलोय.
काय कामधंदा नाही होय?
नाही भाऊ, काम धंदे सगळे उरकले माझे.
उरकले का?
हा, तुला नाही का काय काम धंदा?
मला होय आहे ना काम थोडं.
काय रे?
बरं गोळ्या, एक काम होतं तुझ्याकडे माझं.
हं. काय रे, काय काम होत?
50,000 रुपये दे ना मला उसने.
एवढे तुला कशाला पाहिजे 50,000 उसने एवढे?
हा. अरे 3 महिने झालं गाडीत हप्ता थकलाय आणि गॅस बी नाही गाडीत.
छायला बंड्या, एवढे पैसे नाही गाडे ना माझ्याकडे, मी काय नाही देऊ शकत.
हम्म. नाही होय?
नाही देऊ शकत.
बघ जरा इकडून तिकडून जरा थोडे
अरे पळ, एवढे 50,000 कुठून द्यायचे तुला? बघ जरा इकडून तिकडून, काय पैसे काय झाडा बिडाला पिकतात का तवा? पळ,
10-20 हजार होते का?
अजिबात नाही होणार. पळ. हे चिचुके मागितलं सारेच मागत आहे, 50,000 रुपये दे.
अय बंडू,
कोण साहेब आहे? तुम्ही आले होय, या विमानात आले होय.
आणि मग आणि मग
साहेब चला चहा पिऊ घरी चला.
अरे ते राहू दे तू. अच्छा ते चहा पैसे काय तुझ्या?
हा
हा हप्ता भरायला सांगितलं कळत नाही का तुला?
ते साहेब पैसे नाहीत ना, 3 महिने झाला गाडी एका जागेवर उभा आहे. रोज नुसती पुशितोय, ड्रायव्हर बी पळून गेला ना गाडीचा.
अरे तुझा ड्रायव्हर पळून गेला मग त्याच्यात आमची चुकी का?
ते हा
हा तू गाडी पुस नाही तर तशीच राहू दे, ते आम्हाला काय सांगतो?
साहेब मी आहे ना, पैसे आले ना बँकेत येऊन भरतो ना मी.
हा ते नको सांगू, साहेबांनी मला सांगितलेलं त्यांनी ह्या महिन्यात जर हप्ता नाही दिला तर गाडी ओढून घेऊन ये.
हा साहेब तुमच्या पाया पडतो ना, अहो अशी गाडी ओढून घेऊन जाऊ नका राव, गरीबाच्या पोटावर मारू नका.
हा ते नको सांगू. हा नाही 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 जमणार नाही. मग
मी देतो ना बँकेत आणून.
बँकेत बिंकेत नाही, आत्ता देणार आहे का?
नाही आता नाही तर साहेब म्हणलं ना तुम्हाला, माझ्याकडे पैसे आले ना मी बँकेत येतो आणि 2-4 हा हा साहेब हा हो भरतो.
मग कधी भरताय? हा हा मग 2 दिवसात हप्ता जमा झाला पाहिजे. हा हा चालते, जाऊ का मग? हा नक्की हप्ता भरा पण. हा.
तुषार, तुझ्या ट्रॅक्टरचं कसं काय चाललंय?
हा एक नंबर धंदा चालू आहे सरपंच.
चालू आहे ना?
आसपासच्या सगळ्यांच्या वावरातली कामं होत्यात, माझ्या वावरातली कामं होत्यात, अजून काय पाहिजे?
हो ना?
हा.
सरपंच लय मोठा प्रॉब्लेम झाला इकडे.
काय रे बंडू, काय रे?
मला जरा 50,000ची गरज होती.
50,000ची का?
हा ती गाडीचे हप्ते थकलेत ना 3. आता मग गाडीचं म्हणजे साहेब आला होता बँकेचा, तर मला म्हणला आता चौथा हप्ता नाही भरला तर गाडी ओढून घेऊन जाणार आहेत.
हा.
मग मला ते हप्ते भरायचे म्हणून 50,000 रुपये लागत होते, द्या ना.
अयो बांड्या, म्हणजे तुझ्या गाडीचे 3 हप्ते थकल्यात का?
हो
बापरे बांड्या, तुझ्याकडे गाडीचे हप्ते भरायला पैसे नाही, गॅस टाकायला पैसे नाही, ड्रायव्हरला द्यायला पैसे नाही, मग बांड्या तू गाडी नेमकी घेतली काय साठी रे?
ती आमच्या भाऊकीने ट्रॅक्टर घेतला ना, मग माझ्याकडे बी काहीतरी अशी मोठी गाडी असा म्हणून मग मी बी घेतला रुबाब असा मिरविण्यासाठी.
अच्छा, म्हणजे भावकीने ट्रॅक्टर घेतला म्हणून त्याच्या ईर्ष्येवर तुला काहीतरी गाडी पाहिजे होती म्हणून तू गाडी घेतली. अरे बंडू, त्याने गाडी का घेतली, ट्रॅक्टर का घेतला माहिती का तुला?
का?
अरे शेतीची कामं होत्या, त्याचं तर त्याचं काम करतो, गावातल्या लोकांची कामं करत्या, 2 पैसे त्याला येत्यात, तू 2 पैसे कमवतोय त्या ट्रॅक्टरवर, तू गाडीवर काही कमवतोय का? अरे त्या गाडीमधून तू सगळं घालवतोयस ना. अरे बंडू, एखाद्याने सरी घेतली मग आपण लगेच दोरी घेऊन फाशी नाही घ्यायची. हा, तुला कळलं पाहिजे की बा आपल्याला 2 रुपये जर भेटले तर आपला फायदा आहे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये तू सगळं घालितोयस, बरं त्या गाडीपासून तुला काही फायदा आहे का?
नाही.
काहीच नाही ना. मग एक काम करू आपण, त्या गाडीला गिऱ्हाईक बघू, ती गाडी ओपून टाकू, त्याच्यातून ते येणारे पैसे ना बँकेचे हप्ते भरू, म्हणजे तू मोकळा होशील. आणि असं काहीतरी काम बघ की बा ज्याच्यातून ना 2 रुपये तुला भेटतील आणि तुझा घर खर्च चालेल.
हा वापायची का मग?
हा आता तुला जर फायदाच नाही तर ठेवून करायचा काय त्याचा,
बरं वापरूनच टाकू आपण.
आहे का नाही?
हा हा मग ती बँकेचं काय झंझट आहे ती मिटूनच टाकू एकदाच.
म्हणजे तू मोकळा होशील. हा, आणि तुला आहे ना भांडवल लागलं तर मला सांग, मी देतो तुला, फक्त त्याच्यातून तुला 2 रुपये 4 रुपये आले पाहिजे असं बघ.
बर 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 बर
बरं, हे तुझ्या डोक्यामध्ये कोणी घुसावलं होतं रे गाडीचं?
गोळे नेन.
गोळ्याने सांगितलं ना?
हा
वाटलंच होतं मला, कारण आता कसं आहे, तुझं हे काय असलं डोकं चालवणार नाही गाडीचं आणि घोडीचं. एक तर तुला गाडी येत नाही.
हा.
आहे का नाही? ठीक आहे, चालतंय, चल.
चल येऊ का मग? हा, ओपून टाकू ती गाडी.
अरे कोणाचं ऐकायचं? अरे म्हणतात ना ती एक म्हण आहे, ऐकावी जाण्याचे करावी म्हणायचे, असं असतंय ते.
बर बर.
हा.
हा, येऊ.
चालतंय, ये.